एवढं भारी क्रिएटिव्ह केलं त्याने.
काय बोलला?
एक डझन, दोन डझन, तीन डझन, चार डझन, पाच डझन, सात डझन, आठ डझन, 10 डझन, संत्री घ्या.
संत्री घ्या,
बस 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 बस.
संत्री घ्या.
संत्री घ्या.
काय क्रिएटिव्ह भाई, तू डन. तू तुला
अरे हे डन नाही झाला, या डन फालतूगिरी आहे. माझ्या पोराला आवडणार नाही. बॉम्ब ह्याच्या अंगावर फोडेल माहिती आहे काय? अजिबात नाही. वेगळं अरे वेगळं कर रे, काहीतरी वेगळं पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे भाई, तुम्ही आता आपल्या एकोसी खेळलेत, आपल्या एकोसी खेळला आपण वेगळं करतो.
काय? हा हा, काय करणार तू?
आपण आहे ना मिमिक्री करू शकतो, मिमिक्री, मिमिक्री करू शकतो आपण.
मिमिक्री? मिमिक्री करणार आहे तू?
मिमिक्री, मिमिक्री. मी ना आता काय आवाज करेन ते तुम्ही फक्त ओळखायचे.
चालेल, तू काय, तू माणसाची आवड करतो मोठ्या?
माणसांचे मोठमोठ्या माणसांचे आवाज करतो.
चल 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 चल, लवकर लवकर, मध्ये मध्ये.
हा चला, मस्त मस्त मस्त.
मस्त कर भाई, मस्त कर.
तुमच्या पोराचा बड्डे आहे ना, काय नाव काय पोराचं?
हा, पिंट्या पिंट्या.
चिंटू, पिंट्या पिंट्या पिंट्या.
ए रुक रे, अरे कैसा है नागपुरकर? अरे आवाज चाहिए ना भाई, कैसा है बिलू, सब ठीक चल रहा है ना? अरे मैं इधर आया, मेरे को कोई संतरा बर्फी दिया ही नहीं रे. बाद में ये खाने को मिलेगा क्या संतरा बर्फी? अरे अरे मेरा भाई, अच्छा ये कौन सर्किट है क्या? नहीं सर्किट नहीं, सर्किट इतना सही है, इतना बड़ा है. हाँ तो तेरा बच्चे का बच्चे.
असं म्हणायचंय का?
मला यांच्याबद्दल माहित नाही, पण यांचं गणित चांगलं आहे, यांचं आयुष्याचं गणित चांगलं आहे असं मला वाटतं. बाकीचं गणित चुकलं असेल मला माहित नाही, पण हे आयुष्याचं गणित बरोबर सोडवत आहेत ते.
सो वेल, निखिल, मंदार आणि शमेश तिघांना पण विचारणार आहे. नागपूरची जनता बसली आणि आम्ही खूप वाट बघितली तुमच्या या परफॉर्मन्सची. What do you think? Yes, वाट बघितली आपण सगळ्यांनी.
Thank you, thank you.
तर स्पेशली नागपूर की जनता के लिए क्या कहना चाहेंगे निखिल, मंदार? काय म्हणणार? आणि एक सॉलिड मेसेज. हा,
हॅलो हॅलो, मी माझी चौथी खेप आहे नागपूरमध्ये. मी आधी 3 वेळा येऊन गेलोय आणि नागपूरला आल्यावर खूप भारी वाटतं, कारण इथे खूप असं प्रसन्न वाटतं. अरे लव्ह you to यार, खूप भारी वाटतं आणि इकडचं वातावरण एवढं छान आहे ना की इथे आल्यानंतर असं वाटतं की अरे यार इथे आता 2-4 दिवस राहायला पाहिजे. आणि मुळात मला नागपूरची संत्री आणि संत्री बर्फी खूप आवडते आणि त्यासाठी मी आलो.
म्हणजे याला पाहिजे हा कोणीतरी द्या आणून.
हो प्लीज लवकर आणा 2 बॉक्स. <laughs> त्यामुळे इथे आलो की खूप भारी वाटतं आणि नागपूर शहर खूप भारी आहे, पॉझिटिव्ह आहे. आणि असं नेहमी नागपूरला कधी जातोय, कधी कुठला इव्हेंट असेल काय असेल की खूप भारी एक्साइटमेंट असते. त्यामुळे नेहमीच नागपूरला यायला धमाल येते.
आणि जितके स्पेशली इथे जितके लोक बसले त्यांच्याकरता काही मेसेज आहे का?
हा मेसेज म्हणजे की पहिली तर गोष्ट thank you, कारण असं बाहेर आता बोलतात की प्रेक्षक येत नाही कुठल्या नाटकाच्या प्रयोगाला असं तसं, तर आम्ही साधारण 15-20 मिनिटाचं नाटकच केलं आणि तुम्ही होतात म्हणून आम्हाला मजा आली. तुम्ही नसता तर आम्ही कधीच असं परफॉर्म करू शकलो नसतो खरंच.
तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी.
आणि नागपूरची स्पेशालिटी माझ्या भावाने सगळी सांगितलेलीच आहे. तर मला फक्त अजून एक स्पेशल वाटलं की आता I guess 9:30 वगैरे वाजले असतील, इतका लेट होऊन पण इतकं प्रेक्षक इथे बसलेत, म्हणजे इतका पेशन्स जर त्यांच्यामध्ये आहे तर आम्ही पण शिकण्यासारखी अशी गोष्ट आहे की आम्ही पण त्या गोष्टी ठेवल्या पाहिजे. म्हणजे ही सगळी एनर्जी घेऊन आम्ही आता परत आमच्या कार्यक्रमात जाऊ असं.
माझी स्वतःची ही पहिली वेळ नागपूरला येण्याची.
Wow, great, great.
हो.
आणि एक शेवटचंच बोलतो की तुमचं सगळ्यांचं प्रेम तिथे आहे म्हणून आम्ही इथे आहोत. तुमचं हे प्रेम आमच्यासाठी आयुष्यभर असंच राहू दे. तुमचे आशीर्वाद आमच्या असेच आमच्या पाठीशी राहू देत, कारण तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. बस हा आशीर्वाद आमच्याशी असेल. Thank you.
क्या बात है. आवाज येऊ द्या. Yes, exactly, ladies and gentlemen, put your hands together for Gaurav More and Vanita Kharat. Woo!
काय नागपूरकर चालले बाप्पा, काय करू? Hello everyone, I am Gaurav More from Power Filter Pada. आला ना, आला ना. त्या लोकांना बघितलं असं वाटलं अरे बाप मरतो काय मी. भारी नागपूरची थंडी, नागपूरचं वातावरण, नागपूरचे प्रेक्षक सगळेच भारी. आता मी स्किटला सुरुवात करतो. काय झालं, कोविडचा काळ होता, सुटली सगळे घरी बसलो. त्याने मला काय केलं, विवाह मंडळ सुरू करून दिलं. म्हटलं बाबा तुझं लग्न होत नाही, लोकांचे तरी लग्न लाव. काल मला एक अर्जंट फोन आला. त्यांना म्हटलं अरे बाबा मला नागपूरला कार्यक्रम आहे, जायचं आहे मला. ते म्हटलं नाही नाही सर प्लीज जरा अर्जंट आहे, काही करा पण माझं नाव प्लीज नोंदवून घ्या. ठीक आहे, उद्या संध्याकाळी लवकर या, मी करून घेतो. मी आलोय पण त्यांचा अजून पत्ता नाही आणि मला नागपूरला कार्यक्रमाला जायचं आहे. एवढं द्यायला पाहिजे होतं का त्यांनी? यायला पाहिजे होतं का नाही?
ए बजाओ तोतली में अपने देवर की दौलत लेते, तोतली में अपनी खुद की ही दौलत लेते, तोतली में. नमस्कार.
कार्यक्रम उद्या कार्यक्रम आहे का? कार्यक्रम आहे ना? स्टेज
हा?
हॅलो हॅलो, हा तो काय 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 म्हणा तुम्ही?
नमस्कार.
इसमें नमक डाल. तरी पोहे वाला नमक टाकायला ते वाला आहे मी.
अरे बापरे, ताजोबाचा जंगल वाट निघाला कॉमेडी वर बघायला.
काय मग मागं उभी गेली तिकडं.
ए
सॉरी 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 सॉरी, मला वाटतं तू तूच आहे. <laughs> सॉरी सॉरी सॉरी. हो हे हेलिकॉप्टर थोडं लांब घ्या, लागले खाऊन गेल गचकन.
ए बे
नाही नाही, जगाची वया 9ची 9:30 किती वाजले? 9:25. बाबा अरे पण नमक डाल, किसमे नमक डाल, मी का वडेवाला आहे का?
नमस्कार. अरे
नमक डाल.
आता बापरे, तुम्हाला सगळं समजावं टाकावं लागतंय.
एक मिनिट, हा कुठला ड्रेस आहे?
आ?
आहे का काय ड्रेसच आहे ना?
का? अरे नमस्कार तत
असं काय करताय?
नमस्कार.
अच्छा, नमस्कार नमस्कार.
हा
मग नमक डाल, नमक डाल.
हा
काय हे तुमच्यासारखे आहे का?
हा म्हणजे ओय
नाही नाही
तो ती दर आहे.
आहे का? अच्छा अच्छा अच्छा, मग काय प्रॉब्लेम नाही, मग काय प्रॉब्लेम नाही.
हा हा
ओके ओके, बरं मला इकडे काय काम आहे?
लग्न तर जायचंय,
मी काय चुकीचं ऐकलं का? एक सेकंड एक सेकंड एक सेकंड एक सेकंड थांबा. काय काम आहे तुमचं?
लग्न तर जायचंय.
हॅलो हॅलो हॅलो, नका असं करू यार.
ते काय बोलतात? आ ये
हा जवळ जवळ, हा घेकर
तुम्हाला येतंय.
आडनाव आहे आणि ऑफर वाटेल
हा नाही तुम्ही काय बोलताय?
सीता.
तेवढे हसले पण ते
हा मग हे काय, हे कुठलं नाव आडनाव आहे? जवळ घेकर.
तसंच आहे.
परवा जा, उद्या तर सुट्टी आहे, सार्वजनिक सुट्टी आहे.
हा हा
कार्यक्रम भारतात त्याचे सार्वजनिक सुट्टी आहे.
हा
परवा जायचं, आडनाव चेंज करायचं, जवळ घेकर.
तोंत कदू तोंत कदू लोंढे
हा घेकर लोंढे, वनिता सुमित लोंढे हे नाव करा.
लोंढे ज्वेलर्स, लोंढे ज्वेलर्स, माझ्या सोनेरी सणांच्या सोबती लोंढे ज्वेलर्स.
नवऱ्याच्या सोबती कुठे फिरत पण नाही सोन्या शक्ती.
ए पागल,
नाही नाही, मी म्हटलं अजय हे झालं कधी, मला कसं माहित नाही अजून.
आता सगळ्यांना माहिती आहे, लोक खूप ये जा करतात कुल्ल्यात.
त्याला घर घेतलं तिकडे यार.
तुमची नजर अजून गेली नाही वाटतं कुल्ल्यावरती. एकदा कुल्ल्यात आलात ना तर जाणारच नाही.
तुम्ही म्हणजे तुम्ही जे म्हणताय तिथं राहता.
आणि इतकं सारं प्रेम इकडे दिसतंय. एकदा नागपूरकरांचा जोश दिसेल का या परफॉर्मन्स करता? सॉलिड. आणि ऍक्च्युली या परफॉर्मन्सला बघून ना मला एक प्रश्न पडला वनिता, असं कधी होत असेल का की ज्या म्हणजे जी भाषा होती आत्ताची, असं कधीतरी झालंय का की इतकी प्रॅक्टिस झाल्यावर नॉर्मली पण कोणी बोलायला आलं तर एकदम तत तत असंच काहीतरी निघालंय, असं झालं कधी?
हा हो. <laughs> नाही, असं कधी झालेलं नाहीये, पण रिहर्सलच्या दरम्यान आम्ही इतकी मस्ती करून घेतो की आम्हाला भीती वाटते की आम्ही स्टेजवर हसू नये, त्यामुळे रिहर्सलवरतीच आम्ही खूप हसत असतो.
अच्छा,
सो आमचा प्रयत्न असतो की स्टेजमध्ये प्रेक्षकांसमोर आम्हाला हसू येऊ नये, कारण आम्ही त्यांना हसवायला इथे आलेलो असतो.
वा, पण ग्रेट, इतका सॉलिड परफॉर्मन्स झाला. आणि गौरव, काय स्पॉन्टिनिटी, काय स्पॉन्टिनिटी, बोलायलाच नको मला असं वाटतं आता काही. म्हणजे सगळेजण आम्ही बघतो आहे आणि इतका जबरदस्त परफॉर्मन्स होता. सो येस, या स्पॉन्टिनिटी विषयी मला हे बोलायचं आहे की कधीतरी असं झालं की कोणी बोलायला आलं आणि एकदम स्पॉन्टेनियसली आपण काहीतरी बोलून दिलं आणि पुढल्या व्यक्तीला कधीतरी मे बी वाटलं असेल यार माझ्याचबद्दल असं तर नाही बोलणार, असं झालंय का कधी?
असं म्हणजे त्यांच्याबद्दल असं नसतं इन जनरली, पण ते असं फिरून फिरून आपण स्टेजवरती आणतो ते नाव न घेता किंवा असं काय करता, काय एखादी गोष्ट वापरते का, असं वापरते का, अँकरिंग मध्ये असेल म्हणा, डान्स मध्ये असेल म्हणा, त्यातला एखादा पॉईंट मिळाला की मग तो त्यातला एखादा पॉईंट मिळाला की मग तो असा इकडे आणायचा आणि तो विनोदी स्वरूपात त्याला प्रेझेंट करायचा.
अच्छा अच्छा, हा, अच्छा अच्छा. आता नागपूरमध्ये आपण परफॉर्म केलं दोघांनी पण, नागपूरविषयी काय बोलणार? कसं वाटलं इथे येऊन, इथल्या लोकांना भेटून कसं वाटतं आहे आणि काय अनुभव आहे?
नागपूरमध्ये आम्ही बऱ्याचदा आलेलो आहोत. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना नमस्कार, thank you so much चांगला रिस्पॉन्स दिल्याबद्दल. आणि प्रत्येक वेळी जेव्हा आम्ही येतो तेव्हा असाच रिस्पॉन्स असतो, कारण नागपूरमधली माणसं संत्रा बर्फीसारखीच गोड आणि युनिक आहेत, त्यामुळे खूप चांगला रिस्पॉन्स दरवेळेला मिळतो. आणि मला नागपूरमध्ये आल्यावर नेहमी असं, जेव्हा मी एअरपोर्टला उतरतो तेव्हा नेहमी असं वाटतं की अरे किती क्लीन स्वच्छ शहर आहे हे, असं सगळीकडे झालं पाहिजे असं नेहमी वाटतं. सो भारी वाटतं मला नागपूरमध्ये नेहमी यायला.
क्या बात आहे. ऍक्च्युली खूप छान वाटलं आणि इतकं स्पेशल फील होत आहे ना नागपूरकर म्हणून की मी एक्सप्रेस करू शकत नाही. I am sure की सगळेजण रिलेट करत असतील या गोष्टीला घेऊन. गौरव, काय बोलणार नागपूर विषयी? नागपूर की जनता सुनना चाहती है gaurav more की तरफ से.
मी 2012 पासून नागपूरला येतोय. मी दामले सरांसोबत नाटक करत होतो तेव्हापासून नागपूरला येतोय. त्यामुळे नागपूरवर माझं विशेष प्रेम आहे. नागपूर मला फार आवडतं. खूप दर्दी प्रेक्षक आहेत नागपूरचे. प्रत्येक नाटकाला, इव्हेंटला, खूप वेगवेगळ्या कार्यक्रमाला आवर्जून खूप जास्त पद्धतीने हजेरी लावतात, खूप चांगला रिस्पॉन्स देतात आणि खूप मजा येते तुमच्यासमोर काम करायला. आणि अजून एक नागपूरचं वैशिष्ट्य म्हणजे आमचा दत्तू आहे. दत्तूची सासरवाडी नागपूर झालेली आहे, त्याच्यामुळे दत्तू आमचा असल्यामुळे आता नागपूर पण आम्हाला आमचं वाटायला लागलेलं आहे. तर ती एक मजा आहे. आणि 2012 पासून होते म्हणून मला आता 12 वर्ष झाली. इव्हेंट असेल, नाटकाचं स्वरूपात असेल. आता आपले नागपूरचे डिरेक्टर आहे शैलेंद्र बागडे सर, त्यांची एक मी फिल्म केली, फिल्मचं नाव आहे महापरिनिर्वाण. तर मला आता बऱ्याच जणांनी विचारलं आल्यावर की सर तुम्ही त्या सिनेमामध्ये होते का, त्या सिनेमामध्ये होते का? तर सर नागपूरमध्ये कुठल्या लेवलला काम करतात हे आज मला कळलं आणि सिनेमा इथपर्यंत पोहोचलाय. तर डिरेक्टर सर नागपूरचे आहेत, कलाकार सगळे आपल्या जवळचे आहेत. तर तो एक सिनेमा आमचा येतोय, त्यामुळे नागपूरला पुन्हा एकदा भेट देण्याची वेळ येणार आहे. आणि अजून 2-3 वेळा मी येणार आहे नागपूरला. पण मला आवडतं वैयक्तिक आणि इकडचं फूड मला जास्त आवडतं. त्याच्यात सावजी असेल प्रकार तो एक चांगला आहे. हे लोक घाबरतात खायला, पण म्हटलं ठीक आहे ना, खाऊया, आता काय होतंय.
आणि आजच मला नवीन गोष्ट कळली, लोंढे ज्वेलर्स इकडचे आहेत.
हो, त्यामुळे ही खूप खुश झाली. मला म्हणली स्किटमध्ये लोंढेचं काहीतरी घे, म्हणून मी सुमितचं आणि वनिताचं नाव घेतलं, हिच्या मिस्टरांचं. सुमित आमचा खूप चांगला मित्र आहे. तर मजा आहे नागपूरची थंडी, नागपूरची गरमी, नागपूर सगळं वातावरण छान आहे आणि खूप प्रेम देतात नागपूरकर आम्हाला. त्यामुळे सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you, thank you so much.
Thank you, thank you, thank you.